मिरजेत शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या युवासेनेच्या पदाधिकाऱ्याने बुजवला मिशन हॉस्पिटल समोरचा खड्डा मिरज उद्धव मिरजेत उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेना युवासेना मिरज शहराच्या वतीने ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हे शिवसेनेच्या ध्येय राबवत मिरज शहरातील मिशन हॉस्पिटलसमोर रस्त्यावर पडलेल्या मोठा खड्डा सिमेंट कॉन्क्रीटने भरून खड्डा भरून झोपी गेलेल्या प्रशासनाला जाग आणण्याचे काम युवासेनेच्या अब्दुल कुबेर कुबेरसिंग राजपूत व पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले मिरज शहरातील लवकरात लवकर खड खड्डे दुरुस्त नाही केले तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार असल्याचे जाहीर केले यावेळी युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत युवासेना प्रमुख अब्दुल मोमिन युवासेना प्रमुख अजित हक्के शिवसेना प्रमुख आनंद राजपूत शिवसेना उपशहर संघटक बबन गायकवाड इकबाल मोमेन आसिफ मोमेन अमन मुल्ला अमोल शिकलगार यांच्यासोबत शिवसैनिक उपस्थित होते आज शिवसेना युवासेना मिरज शहराच्या वतीने मिरजेतील नामांकित मिशन हॉस्पिटल येथे एक मोठा खड्डा पडला होता त्या खड्ड्यामध्ये रोज अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे दोन चार जणांचा जीव वाचवायला गाड्या पळत असतात अँब्युलन्सच्या पण त्या खड्ड्यात अडकून आणि एखादा जीव जाईल अशी परिस्थिती मिरज शहरामध्ये निर्माण झाली आहे तरी हा सदरचा रस्ता तयार करून सहा महिने देखील अजून झालेले नाही आहे प्रशासन गेंड्याच्या कातडीच आहे प्रशासन झोपी गेलेलं आहे कोण जगलं काय मेलं काय प्रशासनाला काही फरक पडत नाही त्यामुळे आज युवासेना मिरज शहराच्या वतीने आमचे उपश्रहर प्रमुख अब्दुल मोमीन व आमचे सर्व सहकारी आम्ही सर्वजण मिळून खड्डा भरण्यासाठी स्व खर्चा आम्ही आज इथं कॉन्क्रीट करून खड्डा भरलेला आहे आम्हाला प्रशासनाला हे दाखवून द्यायचं आहे कि जनतेच्या सुविधासाठी शिवसेना कायम कटिबद्ध आहे बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला शिकवलंय की ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हे ध्येय धोरण घेऊन आम्ही समाजासाठी काम करत आहे पण प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्ही आज हे छोटा उपक्रम केलेला आहे प्रशासनानं आम्हाला सांगावं की आमच्या हातनं मिरजातला एकही एक खड्ड्याचं काम खड्डा भरण्याचं काम होत नाही आम्ही सर्व पदाधिकारी शिवसेनेचे मिळून स्व प्रत्येक रविवारी खड्डा आम्ही स्व भरतो बघतो इकल मोमीन युवासेना ऑफर प्रमुख मिरज आज आम्ही सर्व शिवसैनिक मिशन पाशी उपस्थित आहे तरी इतर खड्डे हर एक चौकाचौकी चौकाचौकी एक चौकी खड्डे आहे तरी प्रशास आम्ही शिवसैनिक सर्वांनी आम्ही मिळून हे खड्डे भरलेले आहे प्रशासनाने लवकरात लवकर, लवकर सगळे खड्डे भरावे अन्यथा आम्ही शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार